विट्याच्या तहसील कार्यालयाचे काम बंद, महिला कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू, प्रांताधिकारी व तहसीलदारही झाले भावूक. गेल्या 2 महिन्यांपासून विटा येथील तहसील कार्यालयात सुरू असलेले कुणबी नोंदी शोधण्याचं काम कालपासून बंद करण्यात आलं असून या नोंदी शोधण्यासाठी दिवसरात्र काम करणाऱ्या टीमचं अभिनंदन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलं. खानापूर तालुक्यात तब्बल 10,000 इतक्या कुणबी नोंदी त्यांनी शोधून काढल्या. आज या कामाचा शेवट विट्याच्या तहसील कार्यालयात झाला. यावेळी सर्वांचा यथोचित असा सन्मान करण्यात आला. यावेळी निरोप देताना महिला असूनही दिवसरात्र कष्ट घेणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू तळले. आपण मराठा समाजासाठी ऐतिहासिक असे काम केल्याने त्यांच्या चेहऱ्यावर हे आनंदाश्रू होते. यासाठी प्रांताधिकारी विक्रम बांदल, तहसीलदार उदय गायकवाड या टीमचे गिरीश इनामदार यांनी त्यांना मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी हा सेंड ऑफ घेताना प्रांताधिकारी आणि तहसीलदारही भावूक झाले होते.
ॲक्च्युली आम्हाला फार असं ह्या सत्कारानं भारावून गेलो आम्ही, कारण हे आमचं रेग्युलर काम, रुटीन काम होतं. म्हणजे आम्ही कुठलंही काम मनापासूनच करतो. अर्थात हे आज आलेला विषय फार महत्त्वाचा होता, राज्यामध्ये वातावरणही तसं होतं आणि मला फार कौतुकाने ह्या टीमचं खरंच मनापासून कौतुक करावंसं वाटतं. सर पाटील साहेब आणि पवार साहेब, आता आम्ही बरेच दिवस शोधत होतो की मोडी समजणारा कोण व्यक्ती आम्हाला मिळतोय का, इथं कोण मिळत नव्हतं. बार्टीमध्ये माझे काही मित्र आहेत, ते तिथून मला सर पाटील साहेबांचं नाव कळालं आणि ते आमच्याच भागातले आहेत, शेगाड्याच्या पायथ्याला त्यांचं गाव आहे. त्यामुळे ते लगेच अप्रोच झाले. त्यांनी पवार सरांनाही, पवार सर घोरपडे पेठेत पुण्यातच राहतात आणि फार मोठं काम आहे. हे दोन चांगले मार्गदर्शक आणि मोडीवाचक आपल्याला मिळाले आणि त्या योगाने ही एक चांगली टीम तयार झाली. आणि गिरीशचंही मनापासून कौतुक करावं असं वाटतं की गिरीशने ही टीम, म्हणजे इवन आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की ह्या सगळ्या लोकांना गिरीशने आपल्या घरात ठेवलं आणि त्यांचं जेवण, त्यांचं राहणं, कुठेही काही अडचण गिरीश इनामदार याने येऊन दिली नाही. तहसीलदार साहेब, मी स्वतः तर आमचं लक्ष होतंच, परंतु ह्या टीमने इतकं मनापासून काम केलं की इतक्या नोंदी, एक 10,008 नोंदी हा मोठा आकडा आहे. म्हणजे गेल्या 5 ते 10 वर्षात आपल्याकडे कुणबीचा दाखला दिलाच गेलेला नाही असं मला दिसतंय, कारण आपल्या लोकांना माहितीच नव्हतं की आपल्या नोंदी आहेत म्हणून, परंतु त्या नोंदी शोधून काढायचं महत्त्वाचं काम त्यांनी केलं. त्यामुळं खरं कौतुक त्यांचं व्हायला पाहिजे आणि त्यांचं चांगलं कौतुक तुम्ही केलं त्याबद्दल तुमचेही मी आभार मानतो. आणि आत्ता फक्त एवढीच विनंती करतो की ज्या नोंदी आता आम्ही डिस्प्ले केलेल्या आहेत तर प्रत्येकाने ज्यांच्या घरातल्या नोंदी आहेत त्यांनी ते वंशावळ शोधत जाऊन लवकरात लवकर आमच्याकडे प्रकरणं सादर करा, जेणेकरून मला त्यावर डिसिजन घेता येईल.
की हे जे काम केलेलं आहे मागच्या 2.5 महिन्यात, <clears throat> फक्त सगळ्यांना सांगण्यासाठी असेल, तुम्हाला बाहेरून जाताना शनिवार रविवार असेल तर ऑफिस बंद असलेलं दिसेल, परंतु तर त्या व्हिडिओ कॉन्फरन्सच्या रूममध्ये दिला गेला तर 20/7 आमची टीम कायम कार्यरत असायची. आणि त्या टीममध्ये एक लक्षात घ्या वैशिष्ट्य म्हणजे करंजापासनं जी नुकतीच 4 महिने झाला आमच्या नोकरीला लागलेली आहे, ती कोतवाल लेडीज महिला असून सुद्धा करंजातनं सकाळी 7 वाजता गाडी नसताना तिचे वडील म्हणायचे, तू पुण्याचं काम करताय जा, नोंदी हुडकलाय असू दे जा. एवढी सुद्धा एवढे लांबून यायचे. एक एकदा <clears throat> म्हणजे गिरीशचा मोठेपणा असा आहे की एक एकदा आमच्या रेस्ट हाऊसला किंवा बाकीकडे ह्यांच्या खाण्यापिण्याची सोय व्हायची नाही, तर सांगण्यात एवढा की गिरीश स्वतः त्यांना आपल्या घरी घेऊन जायचं आणि त्यांची आई भाकरी आणि भाजी करून त्या बिचाऱ्या लोकांना घालायची. म्हणजे एवढ्या मानसिकतेनं ह्या चांगल्या पद्धतीनं त्या लोकांनी काम केलेलं आहे. या.
Bureau report, SBN Marathi, Vita.